नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय नाचणीचे म्हणजेच नागलीचे पापड. पाहताय ना तुम्ही आपले हे पापड तेलात सोडल्या सोडल्या कसे सरकन फुलून वर येत आहेत आणि दुप्पट नव्हे तर तिप्पट फुलत आहेत. लाल तर अजिबात पडले नाहीच आहेत आणि किती कुरकुरीत खुसखुशीत झालेत पहा. नाचणीचं सत्व तयार करण्यापासून सोप्या सोप्या पद्धतीनं आपण ही पापड करण्याची पद्धत पाहतोय. जर का आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही हे पापड तयार केलेत ना तर तुमचे पापड चिकटणार नाही, चिरटणार नाही, फाटणारही नाहीत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित कुरकुरीत खुसखुशीत नाचणीचे पापड. नाचणीचे पापड तयार करण्यासाठी आपल्याला प्रथम नाचणीचं सत्व म्हणजे नाचणीचं पीठ तयार करावं लागेल. ते कसं करायचं ते प्रथम आपण पाहूया. त्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 किलो नाचणी घ्यायची आहे. नाचणी एकतर आकारानं खूप छोटी असते आणि तितक्याच छोट्या आकाराचे त्यामध्ये मातीचे आणि रेतीचे कण असतात. त्यामुळे नाचणी पूर्णपणे निवडणं तर काही आपल्याला शक्य नसतं, परंतु जितकी शक्य असेल तितकी ती आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायची आहे. आता आपल्याला एका मोठ्या आकाराच्या पातेल्यामध्ये ही नाचणी घ्यायची आहे आणि यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि ही नाचणी आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं हे पहा अशा पद्धतीनं चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि शिवाय नाचणी आपल्याला एकाच हातानं धुवायची नाही आहे, तर दोन्ही हातानं चोळून चोळून धुवायची आहे. हे पहा, आपली पहिल्या पाण्यानं नाचणी धुवून झाली आहे. पाहताना तुम्ही किती लालसर पाणी झालं आणि वर कचरासुद्धा किती जमा झाला आहे. आता हे सगळं पाणी आपल्याला वेळून काढायचं आहे आणि यामध्ये आपल्याला नवीन पाणी घालायचं आहे. दुसऱ्यांदा पाणी घातल्यानंतर सुद्धा ही नाचणी आपल्याला पहिल्या पद्धतीप्रमाणे चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि पुन्हा पाणी वेळून काढायचं आहे, पुन्हा नवीन पाणी घालायचं आहे. असं आपल्याला 5-6 वेळा करायचं आहे. म्हणजे 5-6 वेळाच धुवून घ्यायची असं काही नाही आहे. जोपर्यंत नाचणीतनं पाणी हे पहा अशा प्रकारे निवळ नितळ निघत नाही आहे ना, तोपर्यंत ही नाचणी आपल्याला धुवून घ्यायची आहे. हे पहा, मी 5-6 वेळा पाणी बदलून नाचणी स्वच्छ धुवून घेतली आहे. पाहताय ना तुम्ही किती निवळ नितळ पाणी निघालंय ते. आता या नाचणीवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही नाचणी आपल्याला कमीत कमी 24 तासांसाठी भिजत ठेवायची आहे. हे पहा, मी सोमवारी सकाळी 11 वाजता नाचणी भिजत घातली होती. मंगळवारी सकाळी त्यावरील झाकण काढले. नाचणी हलकीशी आंबल्यानं पाहताना तुम्ही पाण्यावर कसा फेस जमा झालाय तो. आता वरवर जमा झालेला फेस फक्त आपल्याला काढून टाकायचा आहे, सगळं पाणी आपल्याला काढायचं नाहीये. आणि ही नाचणी आपल्याला रोळून घ्यायची आहे. रोळून घ्यायची म्हणजे काय करायचं, हे पहा, पाण्यातली नाचणी आपल्याला हलक्या हातानं उंजळीच्या साहाय्यानं काढायची आहे आणि ती दुसऱ्या पातेल्यामध्ये ठेवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळी नाचणी अगदी हलक्या हातानं काढून घेऊन दुसऱ्या भांड्यात ठेवायची आहे. म्हणजे काय होतं, म्हणजे पातेल्याच्या तळाशी जे मातीचे, रेतीचे, दगडाचे कण असतात ना, ते जड असतात.
त्यामुळे ते तळाशीच साठतात, ते आपल्याला फेकून द्यायचे आहेत. याला रोळणं असं म्हणतात. आपली सगळी नाचणी रोळून झालेली आहे. आता काय करायचं, खोलगट भांडं घ्यायचं आहे, त्यावर अशा प्रकारे गाळणी ठेवायची आहे. गाळणीवर एक स्वच्छ सुती कापड घालायचं आहे आणि या कापडावर आपण 24 तास भिजत घातलेली नाचणी घालायची आहे. आता ही गाळणी पाणी निथळण्यासाठी 15 मिनिटं अशीच ठेवायची आहे. पाणी निथळल्यानंतर हीच नाचणी आपल्याला अशा पद्धतीनं कापडानं लपेटून घ्यायची आहे, तिच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि आता ही नाचणी आपल्याला कमीत कमी 24 तास मोड आणण्यासाठी एखाद्या उबदार ठिकाणी ठेवून द्यायची आहे. म्हणजे आपण जसे मटकी मुगाला कडधान्याला जसे भरपूर मोड आणतो ना, इतके मोड आपल्याला आणायचे नाही, थोडेसे हलकेसे मोड आणायचे आहेत. इतर कोणत्याही धान्यापेक्षा नाचणीला मोड येण्यासाठी अधिक कालावधी लागतो. कदाचित तुम्हाला मोड आणण्यासाठी जास्त कालावधीसुद्धा लागू शकतो. आमच्याकडे सध्या पावसाळी वातावरण असल्याने हे पहा, माझ्या नाचणीला सुद्धा 24 तासानंतर मोड आले नाहीये. मी 12 तास आणखीन ठेवली, त्यानंतर हे पहा अशा पद्धतीनं हलकेसे मोड आलेले आहेत, परंतु एवढे मोडसुद्धा अगदी पुरेसे आहेत. आता ही मोड आलेली नाचणी आपल्याला एका स्वच्छ सुती कापडावर पसरून घ्यायची आहे आणि फक्त 2 ते 3 तास ही नाचणी आपल्याला सुकून घ्यायची. आपल्याला खूप कडकडीत ही नाचणी सुकवायची नाहीये, तर फक्त 2 ते 3 तास सुकवायची आहे, कारण ही नाचणी आपण घरीच मिक्सरवर बारीक करणार आहोत. जर तुम्ही गिरणीमध्ये दळून आणणार असाल ना तर कडकडीत सुकवली तरी सुद्धा चालणार आहे. हे पहा, 3 तासानंतर आपली नाचणी अगदी व्यवस्थित आपल्याला जशी हवी आहे तशी सुकली आहे. आपल्याला जशी हवी आहे तशी नाचणी सुकली हे कसं ओळखायचं? नाचणीचे 1-2 दाणे तोंडामध्ये घालायचे, चावायचे, ते कटकन तुटले तर समजायचं आपली नाचणी अगदी व्यवस्थित सुकली आहे. नाचणी सुकल्यानंतर मिक्सरचं एक भांडं घ्यायचं, मिक्सरचं अर्ध भांडं भरेल इतपतच नाचणी यामध्ये घालायची आणि आता ही नाचणी आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायची. कोणतेही धान्य थोडंसं जरी ओलसर असेल ना तर गिरणीवाले ते बारीक करून देत नाही, मात्र अशा प्रकारे थोडंसं ओलसर असलेले धान्य मिक्सरवर लगेच बारीक होतं, म्हणून आपण मिक्सरवर बारीक करतोय. आपल्या नाचणीची पहिली बॅच दळून झाली आहे, म्हणजे नाचणीचं पीठ तयार झालेलं आहे. आता एक सगळ्यात छोटी छिद्र असलेली चाळणी घ्यायची आणि या चाळणीनं आपल्याला हे नाचणीचं पीठ चाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला मैद्याची चाळणीनं हे पीठ चाळून घ्यायचं आहे. इथून पुढील सगळी नाचणी आपल्याला अशा पद्धतीनंच मिक्सरवर बारीक करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीनंच मैद्याच्या चाळणीनं चाळून घ्यायची आहे. चाळून झाल्यानंतर हे पहा, एवढा चाळ शिल्लक राहिला आहे, हा बाजूला काढून ठेवून द्यायचा आहे आणि एकदम सगळा चाळ पुन्हा आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे आणि पुन्हा चाळून घ्यायचा आहे. नाचणीचं पीठ मैद्याच्या चाळणीनं चाळून झाल्यानंतर हे पहा, एखाद्या पातेल्याला एक स्वच्छ सुती कापड बांधायचं आहे आणि या सुती कापडानं आपल्याला आता हे पीठ चाळून घ्यायचं आहे. नाचणीचं पीठ आपण मैद्याच्या बारीक चाळणीनं तर चाळलंय, परंतु ते इतकं बारीक चाळलं जात नाही, म्हणून आपण पुन्हा एकदा सुती कापडानं हे चाळून घेतोय. यानं अत्यंत बारीक चाळलं जातं, यालाच वस्त्रगाळ असं म्हणतात. पीठ चाळून झाल्यानंतर हे पहा, जो थोडासा चाळ शिल्लक राहिला ना, हा काही आपल्याला मिक्सरवर परत बारीक करायचा नाही, हा तसाच बाजूला ठेवून द्यायचा आहे. आपलं सगळं नाचणीचं पीठ बारीक मैद्याच्या चाळणीनं आणि कापडानं सुद्धा चाळून झालेलं आहे आणि आता खाली जे उरलंय ना, हे आहे नाचणीचं सत्व.
आता तयार झालेलं हे नाचणीचं सत्व आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच नाचणीच्या सत्वापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ तयार करू शकता, परंतु आपण पापड तयार करणार आहोत. मग तुम्ही आत्ता सगळ्या नाचणीच्या सत्वाचे पापड तयार करा किंवा निम्म्या नाचणीच्या सत्वाचे. 1 किलो नाचणीपासून जवळपास 0.75 किलो इतकं नाचणीचं सत्व तयार झालं आहे आणि साधारणपणे 250 ते 300 ग्रॅम इतकी नाचणीची भरड उरली आहे. या भरडचा वापर तुम्ही वेगवेगळे खाद्यपदार्थ तयार करण्यासाठी करू शकता. तयार केलेल्या सगळ्या नाचणी सत्वाचे पापड काही आता आपण लगेच करणार नाही आहोत. आत्ता आपण फक्त 2 मोठ्या वाट्या म्हणजे साधारणपणे 300 ग्रॅम इतक्या नाचणी सत्वाचे पापड तयार करणार आहोत. त्यासाठी हे नाचणी सत्व आपल्याला एका बोलमध्ये घ्यायचं आहे आणि या बोलमध्ये आता आपल्याला काही मसाले मिक्स करायचे आहेत. ते असे 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा. तीनही जिन्नस आपल्याला पोळपाटावर लाटण्याच्या साहाय्यानं अर्धवट बारीक करून घ्यायचे. 1 चमचा पापडखार, 2 चमचे पांढरे तीळ आणि 2 चमचे मीठ घ्यायचे. अर्थात मिठाचा वापर चवीप्रमाणे करायचा आहे. अर्धा चमचा डिंक पावडर सुद्धा घ्यायची. हे पहा, अख्खा डिंक असतो ना, तुम्ही खलबत्त्यात बारीक केलं आणि त्याची पावडर केली आहे. डिंक पापडामुळे पापडांना बाइंडिंग मिळतं, चकाकी येते, ते चिरटत नाहीत. डिंक पावडर सोडून सगळे जिन्नस आपल्याला या पिठामध्ये म्हणजे नाचणी सत्वामध्ये घालायचे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. काही जण काय करतात, हे पीठ शिजवण्यासाठी पाणी उकळायला ठेवतात ना, त्यामध्येच हे सगळे जिन्नस घालतात, परंतु आपण तसं करणार नाही आहोत. हे पहा, आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेत. एक प्रकारे हे नाचणीच्या पापडाचं प्रीमिक्सच तयार झालं आहे. आता यापासून तुम्ही लगेचच पापड तयार करा किंवा तुम्हाला आत्ता वेळ नसेल तर एखाद्या डब्यात भरून ठेवा आणि मग जेव्हा वेळ असेल तेव्हा त्याचे पापड तयार करा, परंतु आपण मात्र आत्ताच पापड तयार करणार आहोत. त्यासाठी हे पहा, आपण 2 वाट्या नाचणीचं सत्व घेतलं होतं ना, म्हणून आपल्याला त्याच्या निम्म म्हणजे 1 वाटी पाणी एका पातेल्यामध्ये गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पाव टीस्पून डिंक पावडर घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि पाण्याला खळखळून उकळी आणायची. हे पहा, पाण्याला खळखळून उकळी आली. आता आपण जे 2 वाट्या नाचणीचं सत्व घेतलं होतं ना, त्यामध्ये आपल्याला एक खळखळ उकळतं पाणी घालायचं आहे आणि ते लाटण्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये पातेल्यामध्ये पाणी उकळवलं जातं आणि मग त्यामध्ये सगळे मसाले आणि हे नाचणीचं सत्व सोडलं जातं आणि मग ते हटून त्याचा चीक तयार केला जातो. परंतु त्या पद्धतीमध्ये काय होतं, गाठी होण्याची शक्यता असते, म्हणून आपण ही सोपी पद्धत वापरतो. यामध्ये गाठी अजिबात होत नाही. आता यावर आपल्याला 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे सगळे मसाले यामध्ये मुरतील. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपली उकड तयार झाली आहे. आता ही तयार झालेली उकड आपल्याला एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये काढून घ्यायची आहे. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये उकड काढून घेतल्यानंतर फक्त 1 ते 2 मिनिटं ही उकड आपल्याला हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीने मळून घ्यायची आहे. आपण खळखळून उकळलेल्या पाण्याचा वापर केला आहे, त्यामुळे ही उकड आत्ता अजून बऱ्यापैकी गरम आहे. जर हाताला चटके सोसवत नसतील तर प्लास्टिकच्या पिशवीवर एखादं सुती कापड ठेवायचं आहे आणि मग हातानं उकड मळून घ्यायची. अगदी 1 ते 2 मिनिटच. पाहताना तुम्ही आपली उकड कशी मऊ लुसलुशीत झाली येते आणि दिसते अगदी खव्यासारखी.
आपली उकड मळून झालेली आहे. आता ती प्लास्टिकच्या पिशवीच्या बाहेर काढायची आहे आणि एका ओल्या केलेल्या घट्ट पिळून घेतलेल्या सुती कापडावर ही उकड काढायची आहे. आणि हे पहा, या उकडीचे आपल्याला अशा पद्धतीनं मेदू वड्यासारखे गोल तयार करायचे आहेत. मध्यभागी होल तयार करायचे, छिद्र तयार करायचे. मी वड्यांसारखे गोल तयार केलेत, तुम्ही सिलेंडरसारखे रोलही करू शकता. तयार झालेले हे गोळे आता आपल्याला त्याच सुती कापडानं लपेटून घ्यायचेत. आणि हे पहा, तोपर्यंत मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी अगदी व्यवस्थित गरम झालं आहे. आता यावर एखादी अशा प्रकारे चाळणी किंवा गाळणी ठेवायची आहे आणि या गाळणीमध्ये आपल्याला आपण कापडामध्ये लपेटून घेतलेले नाचणी सत्वाचे गोळे कापडासहित ठेवायचे, त्यावर झाकण ठेवायचे आणि मध्यम आचेवर या गोळ्यांना आता आपल्याला 15 ते 20 मिनिटं दरदरून वाफ काढायची. 15 ते 20 मिनिटांनंतर झाकण काढायचे. हे पहा, आपले नाचणी सत्वाचे गोळे अगदी व्यवस्थित शिजलेत, कडक झालेले आहेत आणि त्यांना चकाकीसुद्धा आलेली आहे. आता हे उकडलेले गोळे आपल्याला एका ताट्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. उकड गोळे खूपच गरम आहेत, त्यामुळे फक्त अर्धा मिनिट आपल्याला हे हाताच्या साहाय्यानं फोडण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि नंतर मात्र आपल्याला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये गोळे काढून घ्यायचे आहेत आणि हाताच्या साहाय्यानं हे उकड गोळे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आत्तासुद्धा ही कणिक अगदी गरम आहे, परंतु छानपैकी शिजले असल्यानं अगदी लगेचच बारीक होतात, फार वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटात बारीक होतात. परंतु तरीही तुम्हाला चटका सोसवत नसेल तर हे पहा, लाटण्याच्या साहाय्यानं आपल्याला हे उकड गोळे बारीक करून घ्यायचे, म्हणजे हाताला चटका बसणार नाही. पारंपरिक पद्धतीपेक्षा ही पद्धत तुम्हाला थोडीशी वेळखाऊ आणि कटकटीची वाटत असेल, परंतु विश्वास ठेवा, जर तुम्ही या पद्धतीनं पापड केलेत ना तर या उकडीमध्ये गाठी तयार होणार नाही, तुमचे पापड चिकटणार नाही, चिरटणार नाही. हे पहा, आपली मऊ लुसलुशीत चमकदार अशी पापडाची कणिक मळून तयार झालेली आहे. पाहताय ना तुम्ही, हाताला अजिबात चिकटत नाही, कसे हात स्वच्छ दिसतात पहा. मळून झालेल्या या कणकेचा आपल्याला एकसारखा गोल गुरगुरीत गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि तो प्लास्टिकच्या पिशवीमध्ये लपेटून ठेवायचा आहे, म्हणजे पापड करेपर्यंत तो कोमट होईल परंतु पूर्णपणे थंड होणार नाही. आता आपण प्रत्यक्ष पापड तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा, एकूण कणकेपैकी आपल्याला फक्त 7-8 असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला पापड किती छोटे किंवा किती मोठे करायचे त्याप्रमाणे तुम्ही हे गोळे तयार करायचे. गोळे तयार करून झाल्यानंतर उरलेलं पीठ पुन्हा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये लपेटून घ्यायचं आहे. आता पोळपाटावर एक प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे. आपण तयार केलेल्या कणकेच्या गोळ्यापैकी एक गोळा यावर ठेवायचा आहे. थोडासा बोटांच्या साहाय्यानं प्रेस करून घ्यायचा आहे. पुन्हा या गोळ्यावर आपल्याला एक प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे आणि हे पहा, एखाद्या प्लेटच्या साहाय्यानं या गोळ्याला अशा पद्धतीनं आपल्याला दाब द्यायचा आहे आणि ही प्लेट आपल्याला दाबत दाबत गोल गोल फिरवायची. म्हणजे पहा, आपला गोल गरगरीत पापड कसा तयार होतो ते. जर तुम्हाला हा पापड थोडासा जाड वाटत असेल ना तर लाटण्याच्या साहाय्यानं तो लाटून घ्यायचा आहे. पीठ गरम असल्यानं तो अगदी सहज लाटला जातो.
आपला गोल गरगरीत पातळ पापड तयार झाला आहे. आता याचा वरील प्लास्टिकचा पेपर काढायचा आहे आणि खालील प्लास्टिकच्या पेपरसहित हा पापड आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. किंवा हे पहा, जर तुमच्याकडे रोटी मेकर म्हणजेच पुरी मेकर असेल ना, तर हे पहा पुरी मेकरमध्ये प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे, त्यावर कणकेचा गोळा ठेवायचा आहे आणि या कणकेच्या गोळ्यावर पुन्हा एकदा एक प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे आणि पुरी मेकरनं हा गोळा आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही, पुरी मेकरवर तर अगदी पटकन गोल गरगरीत पातळ पापड तयार झाला आहे. अशा प्रकारे आपल्याला एकदम 5-6 पापड तयार करून घ्यायचे आणि एकाच वेळी प्लास्टिकच्या शीटवर हे पापड आपल्याला अशा पद्धतीने सुकत घालायचे आहेत. इथून पुढील सगळे पापड आपल्याला अशा पद्धतीनेच करून घ्यायचे आहेत. आणि हे पहा, पापड सुकायला घातल्यानंतर साधारण तासाभरानं ते फोल्ड व्हायला म्हणजे थोडेसे वाकडे व्हायला सुरुवात होतात. अशा वेळी हे पापड आपल्याला उलट करून घ्यायचे आणि हे पापड आपल्याला 3-4 वेळा उलट-सुलट करायचे आहेत, म्हणजे ते खूप वाकडे होणार नाहीत. पूर्ण दिवसभर आणि रात्रभर आपल्याला हे पापड हवेवरच सुकून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी मात्र आपल्याला उन्हामध्ये हे कडकडीत वाळवून घ्यायचे.
हे पहा, आपले सगळे पापड अगदी कडकडीत सुकून झालेले आहेत. रंग तर पहा किती सुरेख आला आहे आणि त्याच्यावर बडीशेप ती किती सुंदर दिसत आहेत. आता आपण हे पापड तळून पाहूया. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की मंद आचेवर आपल्याला हे पापड तळायला सुरुवात करायची. पाहिलेत ना तुम्ही, पापड तेलामध्ये सोडल्या सोडल्या कसे दुप्पट नव्हे तर तिप्पट फुलतायत. हे पहा, आपला पापड तळण्यापूर्वी केवढा होता आणि तळल्यानंतर पहा किती मोठा झाला आहे. ज्या अर्थी तो इतका तिप्पट चौपट फुलला आहे त्या अर्थी तो किती खुसखुशीत असणार आहे. आपण पापड जितके पातळ लाटू ना तितके पापड जास्त फुलतात. एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवतो, आवाज तर ऐका. झालेत ना कुरकुरीत आणि खुसखुशीत सुद्धा. याआधीसुद्धा आपण उन्हाळी वाळवणांच्या रेसिपीमध्ये मिक्स डाळींचे सांडगे, डाळ कांदा सांडगे, रव्याच्या वाफेवरच्या सालपापड्या, डायरेक्ट तांदळापासून खिच्चे पापड, पोह्यांचे पापड, ज्वारीचे खारवडे, साबुदाण्याच्या पळी पापड्या, पोह्यांचे मिरगुंड, उपवासाचे पॉपकॉर्न, गव्हाच्या कुरडया, पोह्यांचे कुरकुरे, भगर पापड्या, उडदाचे पापड या रेसिपी पाहिल्यात. तुम्ही जर या रेसिपी अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली ते जरूर पहा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नाचणीचे पापड करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.